पेण चुनाभट्टी येथे आज दुपारी एसटी बस आणि खाजगी ट्रॅव्हल बस यांच्यात भीषण अपघात झाला. या धडकेत एसटी बसमधील 12 प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर घटनास्थळी गोंधळाचे वातावरण होते. त्याचवेळी अपघातग्रस्तांचे वाली म्हणून ओळखले जाणारे कल्पेश ठाकूर यांनी पुन्हा एकदा देवदूताची भूमिका निभावत जखमी प्रवाशांना आपल्या रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात पोहोचवले. त्यांच्या तत्परतेमुळे जखमींवर वेळेवर उपचार सुरू होऊ शकले. सध्या सर्व जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून अपघाताबाबत पेण पोलीस तपास करीत आहेत.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.